सोलापूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावर बलकरच्या झालेल्या अपघातात एकूण तीन जणांचा मृत्यू झाला, तर सात ते आठ जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आज दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास बलकर क्रमांक एम एस चव्वेचाळीस यू चौऱ्याहत्तर पंच्याण्णव हे मार्केट यार्ड ते हैदराबाद रोडच्या दिशेने जात असताना ताबा सुटल्यानं बलकरने दुचाकीला धडक दिली व उजव्या बाजूला असलेल्या गॅरेजमध्ये घुसल्याने एकूण तीन जणांचा मृत्यू झाला, तर सात ते आठ जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. या अपघातात तोहिद माजिद कुरेशी वय वर्ष वीस राहणार सर्वोदयनगर सोलापूर, आसिफ चांद पाशा बागवान वय वर्ष पंचेचाळीस राहणार दर्गो पाटील नगर हैदराबाद रोड सोलापूर, तसेच विवेकानंद राजकुमार लिंगराज राहणार सोलापूर या तिघांचा मृत्यू झाला, तर सात ते आठ जण जखमी झाले आहेत. जखमींना शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे, तर मृतदेह सोलापुरातील शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले असून या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
हैदराबाद रोडला आज ब ॲक्सिडेंट फार मोठा झालेला आहे. बल बलकर गाडी हे हैदराबादच्या दिशेने जात असताना डिवायडर तोडून पलीकडच्या भागात गॅरेजमध्ये काम करत असताना दोन गॅरेजमध्ये आत गाडी शिरली. त्या ठिकाणी तीन लोकांचा मयत झालेला आहे. यात मयत आसिफ चांदसाब चांद बादशाह बागवान राहणार सरोजनगर, दुसरा तोहिद माजिद कुरेशी राहणारा हैदराबाद वय वीस, विवेकानंद राजकुमार लिंगराज राहणार सत्यनाम चौक लष्कर. हे तिन्ही लोक आहेत. या तिन्ही लोकांचा डेट इथं झालेला आहे. सिव्हिलने डिक्लेअर केले, आता पोस्टिंग टाकल्यात. नातेवाईकांनी फार गर्दी केली या ठिकाणी. दुसरी गोष्ट, या लो तिन्ही पोरं अतिशय चांगले होते म्हणून असं लोक हळहळ करत आहेत. यासाठी त्यांच्या घरावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. यासाठी शासनातून प्रशासन विनंती करतो की अतिशय कडक ते कडक कारवाई करावा, कारण एवढं बिनधास्त त्यांनी सगळे गाड्या उडवत आत त्यांनी पलीकडच्या भागात जातं म्हणजे तर हे काय ते यंत्र सुटलं आहे का दारू पिलाय का माहीत नाही. या जर सखोल चौकशी व्हायला पाहिजे. तिथून ड्रायव्हर पळून गेलेला आहे. आता तो घुस घुस दुसरा ड्रायव्हर कोणा उभा करत का नाही, चौकशी करून एक ते ज्यांनी ॲक्सिडेंट केलं आहे त्याच्यावर कडक कारवाई व्हावी अशी माझी विनंती आहे. आठ लोक जखमी आहेत आतापर्यंत इथं, तीन लोकांचा डेथ झालेला आहे.